नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी राकेशला भेटून आलेली असते आणि ईश्वरी आता बेडवरती पडलेली असताना जयू तिला ताप आलाय की नाही हे पाहत असते. तेवढ्यात जयूचा हात ईश्वरीच्या अंगाला लागतो. जयू ईश्वरीचं अंग चेक करते, पण मात्र तिच्या अंगाला ताप लागत नसतो. पण मात्र थर्मामीटरमध्ये तर ताप आलेला असतो. जयू सुद्धा आता आश्चर्याने लगेच त्यांच्या दोघींनाही विचारते की हा सगळा काय प्रकार आहे. ईश्वरी लगेच आता सांगू लागते की मला आतून ताप आलाय, असंच असतं मला नेहमी, ताप आणि इमोशन्स दोनों सुद्धा अंदर से. तर मग आता हे सगळं ईश्वरीचं बोलणं पाहता जयू लगेच तिच्यावरती ओरडत म्हणते, गप गप फिल्मी कुठली, एवढं बरं नाहीये तरी सुद्धा तुझा फिल्मीपणा जात नाहीये. जयू म्हणत असते आत्ताच्या आत्ता चल डॉक्टरकडे. पण मात्र ईश्वरी म्हणत असते नाही आत्या, मला संध्याकाळपर्यंत बरं नाही वाटलं ना की आपण नक्की जाऊ डॉक्टरांकडे. त्याच्यानंतर जयू आता नम्रताला सांगते की नमूईची काळजी घे आणि मग त्याच्यानंतर जयू तिकडनं निघून जाते. जयू गेल्यानंतर ईश्वरीला जरा बरं वाटतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे आजी आणि अर्णव दोघे एकमेकांशी बोलत असताना आजी वल्लरीवरती भयंकर चिडलेली असते आणि आता अर्णवला सांगत असते की या घरची सून आहे ती, पण मात्र लहान मुलांसारखं वर्तन आहे तिचं आणि आत्ता हे जे तू काय केलंयस ना त्याने ती आणखीनच आमच्या डोक्यावरती बसणार आहे. मला सांग तिच्याकडे दागिने काही कमी आहेत का, तरी सुद्धा दागिने घ्यायची गरज होती का? मग त्याच्यानंतर आता इकडे अर्णव म्हणत असतो की आजी काही जरी असलं ना तरी सुद्धा मी वल्लरी मामीला रडताना नाही पाहू शकत आणि ती हर्ट झाली. आजी आता म्हणत असते अरे अर्णव तू दिवसभर घरामध्ये नसतोस, ती सगळ्यांशी कशी वागते ना हे तुला माहिती नाहीये. याच्यावरती अर्णव आता आजीला म्हणतो की अगं आजी जे काही घडलं ना ते सगळं माझ्या समोरच घडलंय. आजी अर्णवला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की तू याच्यामध्ये लक्ष नको देऊ, तुझ्या स्वभावाचा ती फायदा घेते. पण मात्र अर्णव म्हणत असतो की घेऊ दे तिला फायदा, मला त्याच्याच्याने काहीही फरक नाही पडत. आजी तू, ताई, आपली फॅमिली माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे ना तुला माहिती आहे. आजी तुझ्याबद्दल माझ्या मनात रिस्पेक्ट आहे म्हणून मी तुझं ऐकून घेतोय, पण मी करतो तेच जे माझ्या मनाने मला सांगितलेलं असतं. माझा फायनल डिसिजन मी माझ्या स्वतःचा ऐकून घेतो, बाकी कोणाचाही नाही. मग त्याच्यानंतर आजी आता अर्णवला सांगत असते अरे अर्णव ऐक जरा. पण मात्र अर्णव म्हणत असतो अगं आजी जेव्हा मला बिझनेससाठी पैसे हवे होते तेव्हा मार्केटमध्ये कोणीही पैसे द्यायला तयार नव्हतं, पण कोणी दिले होते मला पैसे? मामीने स्वतःचे सगळे दागिने विकले होते, माझ्या बिझनेससाठी एफ डी मोडली होती आणि मी आज जे काही आहे ते कोणामुळे? मग याच्यावरती आजी म्हणते ते तू स्वतःच्या मेहनतीमुळे. पण मात्र अर्णव म्हणत असतो अगं आजी मेहनत तर सगळेच करतात, पण मात्र त्याला बरोबर पैशांची जोड लागते आणि ते पैसे मला मामीने दिले होते हे तुम्ही विसरला असाल पण मात्र मी नाही विसरणार, त्याच्यामुळे मामीवरती खर्च करताना मला काहीही नाही वाटत. आजी आता अर्णवच्या बोलण्यावरती वैतागते आणि त्याला स्पष्टपणे सांगते की जाऊ दे, तुझ्याशी बोलण्यामध्ये ना काहीही अर्थ नाहीये. अर्णव सुद्धा लगेच म्हणतो की मग नका बोलू माझ्याशी, या बाबतीमध्ये मला काहीही सांगू नका. अर्णव आजीचं काही ऐकून घेत नाही, तिच्यावरती भयंकर चिडतो आणि तिकडनं निघून जातो.
पण मात्र आता इकडे वल्लरीने ते सगळं बोलणं ऐकलेलं असतं. अर्णवच्या बोलण्यामुळे इकडे आजी तर भयंकर वैतागलेली असते, पण इकडे वल्लरी मात्र खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी आणि नम्रता दोघी एकमेकींशी बोलत असताना नम्रता म्हणते, ईशू आज आपण थोडक्यात वाचलो. पण मात्र ईश्वरी म्हणते, वाचलो ना मग झालं तर. आता इकडे नम्रता विचारते, ते सगळं सोड, मला सांग तू राकेशजींना भेटली का, काय म्हणाले ते? पण मात्र त्याच्यानंतर आता ईश्वरी म्हणते, थांब मी तुला सगळं सांगते. ईश्वरी तिच्या पर्समधनं तिचं अपॉइंटमेंट लेटर काढते आणि मग त्याच्यानंतर नम्रताला दाखवत म्हणते की हे बघ ताई, मला नोकरी मिळून गेली, हे माझं अपॉइंटमेंट लेटर. हे पाहता नम्रताला सुद्धा खूप आनंद होतो. नम्रता आता तिचं ते अपॉइंटमेंट लेटर पाहू लागते. पण मात्र आता ईश्वरीला सगळा घडलेला प्रकार आठवू लागतो की जेव्हा अर्णवने ईश्वरीचं लॉकेट घेतलं होतं तेव्हा ईश्वरी कशा पद्धतीने त्याला पोटतिडकीने रिक्वेस्ट करत होती की माझं लॉकेट मला परत द्या. पण मात्र अर्णवने तिला स्पष्टपणे सांगितलं होतं की माझे पैसे परत मिळेपर्यंत हे लॉकेट माझ्याकडेच राहील. तर मग ईश्वरीने सुद्धा अगदी स्पष्टपणे अर्णवला सांगितलं होतं की देईनच, कारण हम इंदौर से है, उधार लेते भी नहीं और उधार रखते भी नहीं. ईश्वरी आता एकदम खुश होते आणि आता नम्रताला म्हणते, आता बघच तू, त्या भांडाभांडीच्या तोंडावरती मी असे पन्नास हजार रुपये फेकून मारते की नाही ते बघ. तो सुद्धा कायम लक्षात ठेवेल की भेटली होती आपल्याला ती एक इंदोरी मुलगी. त्यानंतर आता ईश्वरी भयंकर खुश होते आणि नम्रताला म्हणत असते, ताई आज पडलेलं स्वप्न खरं होणार आहे. आणि ईश्वरी नोकरी मिळाली या खुशीमध्ये खूप खुश असते. नम्रता आता म्हणत असते, ईशू तुला नोकरी तर मिळाली ग, पण आत्याचं काय, तिला कसं पटवणार आहेस आता नोकरीसाठी? तर मग आता ईशू लगेच डोक्याला हात मारून घेत म्हणते, ही तर बारा की ढेरच झाली, खरंचच मी आता आत्याला कसं तयार करू? आता नम्रता म्हणत असते, तेच तर ना, आत्याला पटवणं एवढं सोपं नाहीये आणि ती तुला नोकरी करू नाही देणार. ईश्वरी आता म्हणत असते, नाही ग ताई, नोकरी तर करायचीच आहे, आता आपल्याला काहीतरी नक्कीच केलं पाहिजे. नम्रता आता म्हणत असते, हे बघ ईशू, अजूनपर्यंत तू नोकरी सुरू सुद्धा नाही केली, आपल्याला एवढी परेशानी होतीस, तू जरा बरी आहेस ना? ईश्वरी आता म्हणू लागते, अगं ताई तू थोडा विचार कर ना, आजचंच बघ, आज राकेशजींना भेटून येईपर्यंत आत्याला कळलं तरी का मी घरी नव्हते? नमू म्हणू लागते, ईशू तिला कळलं नाही कारण मी बड्या मुश्किलीने तिला आवरलं, ती बेडपाशी सारखी सारखी येतच होती. ईश्वरी मात्र म्हणत असते, अगं तेच तर, तू ते मॅनेज केलंस ना, अगं आपल्याला गणूबाप्पाची एवढी मोठी साथ आहे हे तुला कसं कळत नाहीये? हे बघ ताई, ही नोकरी फक्त मी त्या भांडा भांड्याचे पैसे देण्यासाठी नाही करत आहे. बघ अगं ताई, आपली आत्या मुंबईमध्ये आत्तापर्यंत एकटीच राहत होती, साड्यांचा बिझनेस करून बिचारी तिचं तिचं एकटीचं भागवायची, पण आपण दोघी आल्यापासनं आपल्या दोघींचाही खर्च तिच्या एकटीवरती पडलाय आणि त्याच्यामुळे तिची परेशानी सुद्धा वाढलीय. म्हणून मी नोकरी केली तर तिला थोडासा हातभार तरी लागेल ना. पण मात्र आता इकडे नम्रता म्हणत असते, अगं बरोबर बोलतीयस तू, पण अगं आत्याचं काय, तू तिला नोकरीसाठी कसं तयार करणार आहेस? ईश्वरी आता थोडासा विचार करते आणि तिच्या डोक्यामध्ये आयडिया सुद्धा येते. त्याच्यानंतर आजी आता तिच्या रूममध्ये विचार करत शांत बसलेली असताना तेवढ्यात तिथे अंजली आता तिथे येते. अंजलीने आजीसाठी जेवण आणलेलं असतं आणि आता आजीला जेवणाचं ताट देत म्हणत असते की आजी जेवण करून घे.
पण मात्र आता आजी म्हणत असते, जेवण नकोय मला. अंजली आजीला म्हणत असते, तुला जेवणानंतरच्या गोळ्या घ्यायच्यात, त्यासाठी तरी थोडंसं खाऊन घे. पण मात्र आजी भयंकर वैतागलेली असते आणि अंजलीवरती ओरडत म्हणत असते, मी तुला सांगितलं ना मला भूक नाहीये, मग ते ताट घेऊन जा. अंजली म्हणत असते, अगं तू चिंटूचा राग जेवणावरती का काढतीयस? आजी म्हणत असते, त्याला जाऊन सांग की लोकांचे नको तेवढे लाड बंद कर म्हणा. तेवढ्यात तिथे अर्णवसुद्धा येतो आणि तो आजीचं बोलणं ऐकतो. आजी आता अंजलीला म्हणत असते की घराच्या ओझ्याखाली दबून जाण्याची गरज काय त्याला? त्याने हे जे काही मिळवलंय ना ते स्वतःच्या हिमतीवरती त्याने मिळवलंय. कोणाकडून घेतलेल्या पैशाने कर्तृत्व विकत नाही घेता येत, ते असावं लागतं. जेवण नकोय मला, ते आत्ताच्या आत्ता तिकडनं घेऊन जा. त्यानंतर आता इकडे अर्णव लगेच इकडे अंजलीकडे येतो आणि तिला म्हणतो, ताई डॉक्टर येतात. तर मग अंजली लगेच विचारते की डॉक्टर कशासाठी? अर्णव म्हणू लागतो की आजी जेवत नाहीये ना, मग तिला गोळ्या नाही देता येणार आणि मग गोळ्या नाही घेतल्या तर तिला ॲडमिट करावं लागेल. मग मी डॉक्टरांना सांगितलंय की तिला ॲडमिट करून सलाईन लावायला. आजीला या गोष्टीची भीती असते, पण मात्र आजी आता ओरडत म्हणते, मला सलाईन लावायचं की नाही हे ठरवणारा हा कोण आहे? अर्णव आता म्हणत असतो, ताई अगं आजी विसरली वाटतं, तिला आठवण करून दे की मी तिचा नातू आहे, तिच्या लाडक्या मुलीचा मुलगा आणि नातू म्हणून तिची काळजी करणं हा माझा हक्क आहे. आजी मात्र स्पष्टपणे सांगत असते की मी जेवायचं की नाही हे ठरवायचा सुद्धा माझा हक्क आहे. पण मात्र अर्णव म्हणत असतो, ओके ताई, मी डॉक्टरांना सांगतो हे सगळं. आजी आता म्हणते, डॉक्टरांना काहीही सांगायची जरूरत नाहीये, ठेव तिथे ते ताट. त्याच्यानंतर अर्णव आता अंजलीच्या हातामधलं ते ताट घेतो, आजीच्या बाजूला बसतो आणि तिला घास भरवू लागतो. पण मात्र आजी खूप चिडलेली असते, ती अर्णवच्या हाताने जेवण करायलाच तयार नसते. आजी ओरडत म्हणते, हातपाय धड आहेत माझे, मी आपल्या हाताने खाऊ शकते. पण मात्र अर्णव आणखीनच घास भरवण्यासाठी चमचा पुढे घेतो. अर्णवला म्हणायचं असतं की आजी माझ्याच हाताने खा. आता अर्णवचे असं वागणं पाहता आजीचा सुद्धा नाईलाज होतो आणि आजी अर्णवच्या हाताने जेवण करू लागते. इकडे ते सगळं पाहता अंजली तर खूपच हसत असते. आजी आता म्हणू लागते, हे ना याचं दरवेळेसच आहे, जिद्दीपणा करून आपल्याला हवं ते करून घेतो, पण याला माझा राग दिसतो, पण मात्र हा अर्णव कसा वागतो हे कोणालाच नाही दिसत. आजी आता अर्णवला म्हणते, हे बघ मी तुला शेवटचं सांगते, यापुढे मी काय ऐकणार नाही हा तुझं. अर्णव तुझा ना हे वाढत चाललंय, तू मी पुढच्या वेळी ना अजिबात माघार नाही घेणार, सांगून ठेवते. आणि आता इकडे अर्णव सुद्धा आजीला मान हलवत हो बोलत असतो आणि तिला जेवण भरवत असतो. आजी अर्णववरती चिडत म्हणत असते, किती त्रास देणार आहेस तू मला आणि असं वागायचंच कशाला. अंजली हसत असते ते पाहते आजी आणि आजी आता लगेच ओरडत म्हणते, तू काय हसतीयस ग, इथे काय विनोद चाललाय का? आजी इकडे आता अर्णवला म्हणते, लक्षात ठेवा पुढच्या वेळी मी ऐकणार नाही, कळलं ना? तर अर्णव मान हलवतो. आजी म्हणते हो म्हण, तर मग अर्णव लगेच आता हो बोलतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीने जयूसाठी जेवण बनवलेलं असतं.
नम्रता आता म्हणत असते, तुझा प्लॅन वर्क होईल ना? तर मग ईश्वरी म्हणते, सो टक्का वर्क होईल. तेवढ्यात आता जयू जेवण करण्यासाठी येते. ईश्वरी जयूला तिचं जेवणाचं ताट घेऊन येते. आता ईश्वरी तिचं जेवणाचं ताट वाढते तर त्याच्यामध्ये थोडंसंच जेवण असतं. जयू म्हणते, एवढंसंच जेवण? याच्यावरती ईश्वरी लगेच जयूला म्हणते, आत्या आम्हाला असं वाटत होतं की आज जेवणामध्ये इंदोरी स्पेशल काहीतरी बनावं. जयू म्हणते, मग केलं का नाही? अगं मेहंगाई ग आत्या, घरात सामान भरल्याशिवाय काहीही करता येणार नाही. नम्रता सुद्धा म्हणू लागते की घरातले सगळे डब्बे रिकामे झालेत. आता इकडे जयू खूप वैतागते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, आत्या हे जर असं सुरू लागलं राहिलं ना तर आपल्याला दर दर के ठोकरे खावे लागतील. जयू म्हणत असते, अशी वेळ दुश्मनावरती सुद्धा यायला नको, आपण काय एवढे गरीब आहोत का? ईश्वरी म्हणू लागते, बघ ना आत्या, तू एकटी कमवणारी आणि खाणारे हे तीन तोंड. अगं तूच म्हणतेस ना की ईशू तू किती खातेस. जयू म्हणत असते, ईशू तू बरोबर बोलतीयस, मला हे सगळं ऐकून तर भीतीच वाटायला लागली. देवा अरे आमच्यावरती अशी वेळ नको यायला. ईश्वरी म्हणत असते, आत्या आपल्यावरती अशी वेळ यायला नको ना, त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. जयू सुद्धा आता विचार करू लागते आणि ईश्वरी लगेच बोलते, आत्या माझ्याकडे जर नोकरी असती नाही असं झालंच नसतं. तर मग आता जयू लगेच ओरडत म्हणते, कसली नोकरी आणि कोणाची नोकरी? जयू म्हणत असते, अक्कल नाही काडीची आणि म्हणे मला नोकरी करायची आहे. चालता चालता तेवढ्यात जयूचा पाय पिचकतो. ईश्वरी आणि नम्रता दोघी लगेच आता इकडे जयूकडे येते. आता इकडे जयू शांतपणे बसते. ईश्वरी तिचा पाय दाबू लागते. ईश्वरी आता म्हणत असते, अगं आत्या करू दे ना मला नोकरी, तेवढीच तुला मदत होईल. आणि तुला एक सांगू का, मला नोकरी सुद्धा मिळाली आहे. जयू आता म्हणू लागते, काय तुला नोकरी मिळाली? कोणाला उल्लू बनवतीयस ग तू? मला का? एक साधी तुझी ओळख सुद्धा नाहीये आणि म्हणे मला नोकरी मिळाली आहे. ईश्वरी आता म्हणते, ओळख आहे. जयू विचारते, कोण ओळखतो तुला मुंबईत? ईश्वरी सांगते, राकेशजी. जयू विचारत असते, कोण राकेशजी? ईश्वरी सांगत असते, ते मला आणि आईला गुंडांपासून इंदोरमध्ये वाचवले होतं ना, तेच हे राकेशजी, आणि त्यांनीच मला ही नोकरी दिली आहे. तर मग जयू म्हणते, म्हणजे तुझ्या दोन दिवसामध्ये ओळखीसुद्धा झाल्या. हे बघ मी तुला एकदाच सांगते, ही नोकरी बिकरीचं डोक्यातून काढून टाक. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू आता तिच्या रूममध्ये असताना तिला अर्णवचं बोलणं आठवत असतं की बिझनेससाठी मला पैसे हवे असताना मामीने स्वतःचे सगळे दागिने विकले होते आणि आता ह्या गोष्टीला घेऊन मामी तर भयंकर खुश असते. वल्लरी आता इकडे स्वतःशीच विचार करत म्हणते, आपल्या मामींच्या अशा उपकाराखाली असाच दबून राहा अर्णव, खरं काय हे कुठे माहिती आहे तुला आणि मी तुला ते कधी कळूसुद्धा नाही देणार. ईश्वरी आता जयूला विश्वासात घेत तिला शांतपणे सांगत असते की आत्या प्लीज करू दे ना गं मला नोकरी. अगं आता तुला पण मदतच होईल ना. तू जरी दाखवत नसशील ना तरीसुद्धा मला माहिती आहे की तुझ्याकडे खूप कमी पैसे उरलेत ते, आणि तू बाबांकडून पैसे मागणार नाही हे सुद्धा मला माहिती आहे. हे बघ आत्या, मी तुला प्रॉमिस देते, तुला तकलीफ होईल असं मी काहीही करणार नाही, पण प्लीज मला तुला मदत करण्याचा एक चान्स दे प्लीज. अगं आत्या मला नोकरी करू दे, मला नोकरीसाठी हो म्हण.
ईश्वरी जयूला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते आणि नम्रतासुद्धा जयूला म्हणते की आत्या म्हण ना गं हो. जयू म्हणते ठीक आहे, पण आधी दादाशी बोला, नवीन शहरामध्ये नोकरी करणार म्हटल्यानंतर माझ्या डोक्याला टेन्शन. तर मग ईश्वरी लगेच शांतपणे तिचा मोबाईल घेते आणि तिच्या बाबांना फोन लावू लागते. ईश्वरी आता स्वतःशीच विचार करत म्हणते, मला नोकरीची गरज आहे म्हटल्यानंतर बाबांशी बोलावंच लागेल, काहीही करून त्यांना मनवायलाच हवं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णव जेवण झाल्यानंतर आजीला गोळी देऊ लागतो. आजी म्हणते, मी गोळी घेतल्याशिवाय तू काय इकडनं जाणारच नाहीयेस. अर्णव म्हणतो, हो बरोबर आहे, डॉक्टर म्हणतात की ही गोळी हायपर टेन्शनचीच आहे, ही ना मिस करून चालत नाही. तुला का देतोय मी, कारण तुला तर अजिबात राग येत नाही. मग त्याच्यानंतर आजी आता अर्णवच्या हातातून गोळी घेते आणि लगेच गोळी घेऊन टाकते. ते सगळं पाहता अर्णव अंजली दोघेही खूप खुश असतात. अर्णव तिकडनं निघून जातो आणि अंजली लगेच आजीला म्हणते, मस्त होता आजी आणि नातवाचा शो. पण मात्र आजी म्हणते, तू काय माझी कोणीच नाहीये का? तर मग आता अंजली लगेच आता नाही बोलते. आजी लगेच आता अंजलीला आपल्या जवळ घेते, तिला आपल्या बेटीमध्ये घेते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरी तिच्या बाबांना फोन लावते आणि त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते. पण मात्र बाबा म्हणत असतात, गं ईशू मध्येच काय हे? पण मात्र ईश्वरी म्हणू लागते की बाबा तुम्हीच म्हणता ना की वाईट वेळ कधीही येऊ शकते आणि आपण नेहमी तयार राहायला हवं. आणि मग मी नोकरी केली, थोडे पैसे जमवले आणि त्याला मदत केली तर काय प्रॉब्लेम आहे? पण मात्र बाबा म्हणत असतात की अगं ईशू बेटा, नोकरी करण्याइतपत तू मुंबईमध्ये किती दिवस राहणार आहेस? ईशू म्हणत असते, बाबा तेच तर, थोडेच दिवस राहणार आहे ना, म्हणून मला एखादा जॉब करायचा आहे. थोडेसे पैसे जमले, आत्याला थोडीशी मदत झाली तर मी सोडून देईन नोकरी. तेवढ्यात तिथे आता सुप्रिया सुद्धा येते. बाबा आता म्हणत असतात की अशा मुंबईसारख्या परक्या शहरामध्ये नोकरी करण्याचं काय तुझ्यामध्ये भूत शिरलंय? तर मग आता ईश्वरीला नोकरी का करायची असते ते कारण फक्त ईश्वरीला आणि नम्रताला माहिती असतं आणि ईश्वरी त्याचा विचार करत असते. ईश्वरी म्हणत असते, बाबा आत्याला थोडीशी मदत झाली तर चांगलंच आहे ना. सुप्रिया म्हणत असते, अहो तिला इकडे विचारा ना की पैशाची गरज असेल तर आपण इकडनं थोडेसे ट्रान्सफर करू. बाबा आता विचारतात, ईशू तुम्हाला काही पैसे हवेत का? किती हवेत सांगा. ईश्वरी तिच्या बाबांना घडलेला प्रकार सांगू लागते, पण मात्र नम्रता तिला शांत करते. इथे इकडे ईश्वरी म्हणत असते, लगेच पैशाची काही गरज नाहीये, फक्त आत्यावरती आमचा भार पडू नये म्हणून मला हा जॉब करायचा आहे. असं काय हो बाबा, जरा मला प्लीज हो म्हणा ना. बाबा तुमचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे ना, मी काही चुकीचं करणार नाही याची तुम्हाला खात्री आहे ना? बाबा आता म्हणत असतात त्याचा काही सवालच नाहीये. पण मात्र ईश्वरी म्हणत असते, बाबा प्लीज मला नोकरीसाठी परमिशन द्या. आता ईश्वरी हट्टच धरून बसलेली असते, तर मग बाबा सुद्धा म्हणतात की बरं ठीक आहे कर, आहे ना तुझ्या मनात मग कर, कारण तुमच्या खुशीमध्येच तर आमची खुशी आहे ना. हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला आणि नम्रता दोघींनाही खूप आनंद होतो. बाबा आता म्हणत असतात, पण सांभाळून, सगळं नीट सांभाळून कर. पण कधीही बाबांशी बोलावंसं वाटलं, काही गरज असेल तर लगेच फोन करायचा.
आम्हाला कळलं पाहिजे सगळं. ईश्वरी आता म्हणत असते, हो बाबा, तुमची मान खाली जाईल असं मी काहीही करणार नाहीये. बाबा अहो पण आईचं काय? आता इकडे बाबा म्हणतात, मी बोलतो आईशी, समजावतो तिला. सुप्रिया सुद्धा तिथेच असते आणि ती सगळं ऐकत असते. ईश्वरी आता बाबांचे आभार मानते आणि ते दोघेही फोन ठेवून देतात. इकडे आता सुप्रिया बाबांना म्हणते, अहो का दिली नोकरीसाठी परमिशन, आणि एवढ्या मुंबईसारख्या शहरामध्ये ती किती धानरट माहिती आहे ना, नोकरी कशी करणार आहे ती? तर मग बाबा आता म्हणू लागतात, हे बघ सुप्रिया, आपण मुंबईला जा म्हटल्यानंतर एकही सवाल न करता त्या दोघीही मुंबईला गेल्या. आणि हे मेन म्हणजे या जगामध्ये कसं राहायचं असतं, कसं वागायचं हे कधीतरी त्यांचं त्यांना शिकावं लागणारच आहे. मग त्याच्यावरती आता इकडे बाबांचं बोलणं पाहता सुप्रियासुद्धा काहीही बोलत नाही आणि ईश्वरीला नोकरीसाठी तीसुद्धा परमिशन देते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे नोकरी मिळाली म्हटल्यानंतर आता ईश्वरी तिच्या पर्समधनं तिला गोड भरवत असते आणि बोलता बोलता बोलून जाते की अगं आत्या हे बघ, मी मगाशी बाहेर गेले होते ना तेव्हाच घेऊन आले. जयू लगेच विचारतो, तू मगाशी म्हणजे बाहेर कधी गेली होतीस? ईश्वरी म्हणते, अगं मगाशी नाही गं, मागे म्हणाले मी, ते सोड, तू तोंड गोड कर. जयू आता म्हणते, ते करणारच आहे मी, पण मात्र मी तुला एक बजावून ठेवते, काय वाटेल ते करा, फक्त माझ्या डोक्याला ताप देऊ नका, कारण तुमच्या दोघींची जबाबदारी माझ्यावरती आहे, समजलं ना? मग तुमच्यामुळे परत माझा बी पी वाढेल, असं म्हणू नका की जयू बोलली नाही म्हणून. मग त्याच्यानंतर जयू लगेच पूर्ण तो मिठाईचा बॉक्स घेऊन तिकडे बाहेर निघून जाते आणि आता ईश्वरी लगेच आता नम्रताचं तोंड गोड करते. त्या दोघी खूप खुश असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत गुरुजी अर्णवची कुंडली पाहत असतात. आता इकडे अंजली विचारते, लग्नाचा योग आहे ना अर्णवच्या पत्रिकेत? तर मग गुरुजी सांगतात की लग्नाचा योग आहे, पण तो खूप खडतर आहे. त्यानंतर आता इकडे घरामध्ये एक मुलगी आलेली असते, ती चालता चालता तिचा पाय सटकतो आणि अर्णव लगेच तिला पकडतो. मग ती मुलगी अर्णवकडे खूपच प्रेमाने पाहत असते. त्यानंतर आता सकाळी ईश्वरी नोकरीसाठी आलेली असताना राकेशसुद्धा तिच्या बरोबर असतो. ते दोघे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेले असताना ईश्वरी गणू बाप्पाला बोलत म्हणत असते की गणू बाप्पा, हे माझं अपॉइंटमेंट लेटर, आता फक्त यावेळी माझ्याकडनं काही गडबड होऊ दे नको. तर मग राकेश लगेच म्हणतो की गडबड नाही होणार. त्यानंतर अशा ईश्वरी तिच्या कामाच्या ठिकाणी आलेली असताना तिथेच अर्णवसुद्धा येतो आणि ईश्वरी तिच्या पर्समधनं काहीतरी बाहेर काढत असते आणि अर्णवचं लक्ष आता ईश्वरीकडे जातं. तर मित्रांनो, पुढील